या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून शेतीचं, पण प्रशासनाच्या स्तरावर कोणतीही दखल घेतला जात नाही.
शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन तहसील समोर जो उपोषणाला बसलेला की आज एक म्हणजे एवढं या घाटंजी तहसीलचं विशेष म्हणजे यवतमाळ जिल्हा.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर घाटंजीतील आमरण उपोषण मागे, अतिवृष्टी मदतीचा मार्ग मोकळा. अतिवृष्टीची मदत, पीक विमा आणि वन्यजीव नुकसानीच्या भरपाईसाठी 2 दिवसापासून घाटंजी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेले शेतकरी नितीन राठोड यांचे आमरण उपोषण अखेर संपुष्टात आले आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार विजय साळवे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी निंबू पाणी घेऊन आंदोलन मागे घेतले. मदत रखडली, प्रशासकीय दुर्लक्षावर शेतकऱ्यांचा प्रहार. यंदाच्या अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने दिवाळीपूर्वी हेक्टरी मदत जाहीर केली. मात्र घाटंजी तालुक्यातील तहसील विभाग आणि संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षित धोरणामुळे एकाही बाधित शेतकऱ्याला मदत मिळाली नव्हती. या विरोधात आवाज उठवण्यासाठी शेतकरी नितीन राठोड यांनी 3 नोव्हेंबर 2025 पासून उपोषण सुरू केले होते. या होत्या प्रमुख मागण्या: अतिवृष्टीतील बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित रक्कम जमा व्हावी. तालुक्यातील शेतकऱ्यांना रखडलेला पीक विमा तात्काळ मिळावा. टिपेश्वर अभयारण्य लगतच्या शेतकऱ्यांना वन्यप्राणी नुकसानीची भरपाई द्यावी. पुरामुळे झालेल्या शेतमालाच्या नुकसानाची भरपाई तातडीने मिळावी. शेतकरी नितीन राठोड यांच्यासोबत संजय आडे, मोरेश्वर वातिले, दत्तात्रय गटलेवार, कैलास राठोड, अरविंद जाधव, गणेश राठोड आणि इतर शेतकरी बांधवांनी प्रशासकीय दिरंगाई विरोधात आंदोलनाचा पवित्रा उग्र करण्याची तयारी दर्शवली होती. तहसीलदारांचे शब्द ठरले महत्त्वाचे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार विजय साळवे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या नुकसान भरपाईची रक्कम त्वरित त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल, असे ठोस आश्वासन त्यांनी दिले. तहसीलदारांनी घेतलेल्या सकारात्मक भूमिकेनंतर शेतकरी नेते मोरेश्वर वातिले आणि तहसीलदार साळवे यांच्या हस्ते नितीन राठोड यांना निंबू पाणी देऊन आंदोलन सोडण्यात आले. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित झाले असले तरी आश्वासनपूर्तीकडे आता तालुक्याचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांचा हा लढा तात्पुरता शांत झाला असून उर्वरित मागण्यांसाठी प्रशासन काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.